नमस्कार, मी स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असणार. तर आता वाजले आहे रात्रीचे बारा वाजून पंधरा मिनटं. तर आज तुम्हाला व्हिडिओमध्ये खूप काही स्पेशल सांगणार आहे की मी आज आता मला पंचवीस वर्ष रनिंग चालू आहे आणि मी आजपर्यंत एकही उपवास केलेला नाही आहे. पण मी माझ्या लाईफमधला फर्स्ट उपवास आज करणार आहे, म्हणजे जो की बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दिवशी. तर चला, हा ब्लॉग हा आजचा ब्लॉग खूप काही स्पेशल होणार आहे आणि उपवास आहे काय म्हणजे मला तर एकतर जेवण केल्याशिवाय करमत नाही, पण तरी पण मी म्हटलं आहे की आपल्याला म्हणजे ॲटलिस्ट पाच तरी उपवास करायचे आहे ह्या महिन्यामध्ये. तर चला, आजचा पहिला उपवास आहे आणि तो उपवास कसा जाते तर तो मी तुम्हाला कंटिन्यू रात्रीचे बारा वाजेपर्यंत म्हणजे पूर्ण बावीस डिसेंबरचे रात्रीचे बारा वाजेपर्यंत तो दिवस दाखवणार आहे ह्या ब्लॉगमध्ये. तर चला, त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किपपर्यंत पूर्ण बघा. आणि हे बघा, आमचे दोन्ही कार्टून जागीच आहे. Pihu, good night.
Good night.
Good night सर्वांना आणि भेटते तुम्हाला उद्या सकाळी. आणि एकदा मी तुम्हाला टाईम पण दाखवून देते की आता बारा वाजून झालेले आहे चाळीस मिनटं, वीस मिनटं, सॉरी चाळीस नाही, बारा वाजून वीस मिनटं झाले, ते पण मी तुम्हाला दाखवून देते. हे बघू शकता, आता झालं आहे बारा वाजून वीस मिनटं, झाला आहे उपवास आपला स्टार्ट. मॉर्निंग मंडळी, आता वाजले सकाळचे दहा आणि मी भरत आहे पाणी, कारण की आमच्या इथं आलेलं आहे नळ. तर मी तुम्हाला सकाळीच दाखवत होती की मी सकाळपासून आता सध्यापर्यंत काहीच नाही खाल्लं, फक्त आणि फक्त चहाच पिलेली आहे. आणि आता आपला पूर्ण संपूर्ण दिवस कसा जाणार आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते म्हटलं. पण त्या अगोदर मी पाणी भरून घेते मस्तपैकी. आणि हे बघा, आमचा नळ आलेला आहे आणि झाडू पोछा करून घेते आणि नंतर मग तुम्हाला पुढची पण अपडेट शेअर करत राहते, कारण की तुम्ही पण एक्सायटेड असणार ना की समोर काय काय होते आणि माझा दिवस कसा जाते. मेन म्हणजे मी हा ब्लॉग पर्सनली माझ्या, कारण की जे काही गोष्ट आपण लाईफ फर्स्ट टाईम करत असतो, जे काही गोष्ट आपण लाईफ फर्स्ट टाईम करणार ते मी कॅप्चर करणार आहे. म्हणजे की माझ्या लाईफमधला फर्स्ट एक्सपिरियन्स आहे तो की मी आज फर्स्ट टाईम उपवास केला आहे आणि तो पूर्ण दिवस कसा जाईल हे मला पण बघणं आतुरतेनं झालेलं आहे. आणि माझं पाणी भरणं चालू आहे इकडे. आणि आता मी झाडू पोछा करून घेते मस्तपैकी. झाडू पोछा वगैरे झाला की नंतर म्हटलं काहीतरी फराळ आणि बनवायचं, पण थोडा लेटच बनवते, कारण की उपवास धरला आणि खातच राहिला याच्यात काही अर्थ नाही राहत. म्हणून आई म्हणत होती फराळाचं बनव, फराळाचं बनव. तर फराळाचं मी थोड्या वेळाने लेट बनवते. अगोदर मस्तपैकी आपण देवपूजा करून घेणार आहोत आणि देवपूजा केल्यानंतर भेटते तुम्हाला नंतर. मस्तपैकी आपलं पाणी पण भरून झालं आणि भांडे पण स्वच्छ करून झाले, गॅस वगैरे स्वच्छ करून झालेला आहे आणि स्वयंपाक पण रेडी.
तर आता फक्त काय राहिलं आपला झाडू आणि पोछा. तर मी लवकरच झाडू पोछा करून भेटते तुम्हाला.
काय करत आहे?
सोफा साफ करते आपला, सोफा साफ करते,
आ? मम्मी काय करू लागले?
सोफा साफ करते. पिहू, तू करू लागते का मम्मीला हेल्प?
हा.
चल कर मग मला हेल्प, तू माझी गुड गर्ल आहे ना.
हा, मी मोबाईल ठेवून देतो.
तर चला, मूवी ठेवून देते. मला दिसली होती तू मूवी घेतली तेव्हा.
ठीक आहे mummy, sorry.
It's okay. Movie बघत नसते, डोळे खराब होतात.
मम्मी, तुम्हाला मी मी दिसून आले.
हो हो, आपला व्हिडिओ चालू आहे.
मुंबई मंदिरे आज युगच्या बर्थडे आहे.
आज आज आमच्या युगचा बर्थडे आहे.
बर्थडे आहे.
तुम्ही पण या बर्थडेला. आज आमचा युग
बर्थडे आहे.
दोन महिन्याचा झालेला आहे.
हा दोन महिन्याचा दादा आहे.
टू मंथ सेलिब्रेशन करायचं आहे आम्हाला युगचं. म्हण दोन महिन्याचं सेलिब्रेशन करायचं आहे
दोन महिन्याचे दोन महिन्याचे करायचे आहे.
युगचं.
मम्मी.
तर हे बघा, इथं मी प्याचं पाणी गाळून भरत आहे टंकीवर आणि त्याच्यावर हा एक गुंडभर पाणी भरायचा, कारण की अमरावतीमध्ये आता दोन दिवस नळ येणार आहे, डायरेक्ट येणार आहे नळ चोवीस तारखेला. आलेला आहे, एकदम क्यूट क्यूट दिसत आहे. त्याच्या आजीच्या पार्लरमध्ये मेकअप केला त्यांनी. आयु ए गदली, हो मा तू एवढी छान छान तयार जा रे. आता मी करत आहे उसळ. तर मी आलू कट करून त्याच्यामध्ये टाकलेले आहे. त्यामध्ये टाकली आपण हिरवी मिरची.
मिरच्या मिरच्या मस्त लागतात.
हम्म?
लाल वाल्या मिरच्या मस्त लागतात.
त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत साबुदाणा.
हा हात मोठमोठे आहे लेकराले.
हे थोडासा ओला साबुदाणा ना, ठीक आहे, चला टाकला साबुदाणा ॲड केलेला आहे आपण शेंगदाणे.
आता सगळं फेसपाक झालं ना, आता आली मोठं हकल दिले आता. हा
आयो, तुला टॉईज हवे आहे बाई? हे सोड, ते घे, खिलोना घे.
पकडला.
वा, गुड बॉय ना तर टॉईज पकडला. हे बघ, आणखी आईकडे डोळ्यावर पडला तिच्या.
ओ बे
इकडे चालू आहे मस्त आईसोबत माझी मस्ती करणे. आणि आता वाजले रात्रीचे साडेआठ.
मारते आता मला.
आयु, गाणं म्हणून दाखव ना मग. आ आ
पायतो मारते बसते.
खूप ओ बाबा. हे बघा, आमच्या आईला टॉईज पण घेता येते.
पायतो मारते.
मंडळी, आयांश आणि मी आताच उठलेली आहे. आता सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत. तर कालच्या उपवासाचा आपण दोनपर्यंत व्हिडिओ दाखवला, उसळ करेपर्यंत. नंतर मी उसळ वगैरे खाल्ली आणि पूर्ण रेस्ट केला सात वाजेपर्यंत. नंतर आलू वांग्याची भाजी, पोळी, भात आणि दाल फ्राय असा स्वयंपाक वगैरे केला आणि जेवण पण केलं. आणि जेवण करून आपलं बाळ खूप रडत होतं आणि मम्मीला सोडत नव्हतं, त्यामुळे काही मी पुढे व्हिडिओ शूट करू नाही शकली. तर मग आता उठल्याबरोबर मग पूर्ण अपलोड करायचं आहे, तर अपलोड करून द्यावं. तर आम्ही आता सकाळीच उठलो, म्हणजे कालचा उपवास एकदम छान झालेला आहे. आणि म्हणजे लाईफमध्ये मला असं वाटत होतं की बा फर्स्ट टाईम उपवास धरला तर मी राहू शकणार की नाही, कारण की मला दोन तीन वेळा जेवायची सवय आहे, म्हणजे एक टाईममध्ये माझी भूकच नाही जात. तर मी दिवसभर थोडंफार काहीतरी खात राहते. म्हणून म्हटलं की आपला उपवासाचा दिवस कसा जाणार हा मला तो एक प्रश्नच पडलेला होता ना. तर एकदम मस्त उपवास झालेला आहे आपला आणि म्हणजे एकदम मस्त उपवास गेला. मला भूक नाही लागली ना काही नाही, फक्त आणि थोडं रात्रीच्या टाईमला थोडंसं म्हणजे गरगर होत होतं, कारण की पूर्ण दिवस न खाता राहणं, त्यामुळे थोडं संध्याकाळच्या टाईमला गरगर झालं, म्हणजे सात आठच्या दरम्यान. नंतर मी जेवण करून घेतलं, नंतर मला एकदम रिलॅक्स वाटलं. आणि गुणी बाळ मम्मीला सोडायलाच तयार नव्हतं, त्यामुळे मग आपण शूट नाही करू शकलो. तर आता मस्तपैकी उपवास झालेला आहे. आज आहे दुसरा दिवस, म्हणजे आजचा आहे मंगळवार. आणि आता मी उठलेलो आहे आणि आमचा माझा एकदम छानपैकी उपवास झालेला आहे. तर आता आमच्यासाठी सकाळ सकाळी चहा पण आलेला आहे आणि आम्ही दोघं मायलेक झोपली. तुझा good morning Aayu, Aayu good morning, good morning मग ना मग गुड मॉर्निंग. तर आयाचे पप्पा आता आमच्यासाठी चहा घेऊन आलेले आहे आणि मी लवकर उठते, ब्रश करते, चहा पिते आणि ह्या व्हिडिओचा एंड करून टाकते, कारण की आपण आज दुसरा नवीन ब्लॉग शूट करणार आहोत, नवीन ब्लॉग पण शूट करणार आहोत. आणि आज खूप दिवसानंतर मी रेडी होऊन थोडेफार रील्स पण बनवणार आहे, आयांसोबत पण बनवणार आहे आणि मी माझ्या सासूबाईसोबत एक खास व्हिडिओ मला शूट करायचा आहे. तर ते पॉसि म्हणजे बनवणं होणार की नाही होणार हे नाही सांगू शकत, पण मला कालपासून माझा फुल विचार आहे की तो व्हिडिओ आपल्याला बनवायचा आहे आणि मी पूर्णपणे प्रयत्न करीन की आपलं म्हणजे माझा जो पुतण्या आहे तो, तो जर आला तर आपला व्हिडिओ शूट करून देणार आपल्याला, नाही आला तर नाही. आणि मी व्हिडिओ शूट केला तो की त्याचे जे बी टी एस आहे की आम्ही काय काय करणार आहोत, कशा प्रकारे शूट करणार आहोत, ते सगळं मी रेकॉर्ड करून एक स्पेशल ब्लॉग बनवणार आहे. आणि त्याचं जे जो तो शूट आहे ते एकदम सासूबाई आणि सुनबाईच्या वाईब्स मॅच होण्यासाठी एक रील्सच बनवत आहोत आम्ही. तर ते पण मी तुमचे रील्स आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करून देणार आहे शॉर्टमध्ये. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की द्या. तर भेटते तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. जर तुम्हाला आपले व्हिडिओ बघायला आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन नक्की सांगा की कशाच्या रिलेटेड व्हिडिओ बनवायचे. आणि आपण तुम्ही जे कमेंट्स करणार ना, एक जरी कमेंट आली ना आपल्या व्हिडिओला तर आपण त्या रिलेटेड व्हिडिओ बनवत जाऊ. कारण की आपण काही एवढं फेमस नाही आहे की आपल्याला दहा पंधरा किंवा पंचवीस तीस कमेंट येणार. एक दोन जरी कमेंट आल्या ना, जे कोणी आपले दहा शंभर दीडशे लोक बघत असणार त्याच्यातून, तर त्यांच्यावर आपण त्यांच्यासाठी स्पेशल मी एक व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करीन. तर चला बाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, बाय. आणि आयंश पण उठलेला, आयंश बायच्या बाळाची पण सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बाय.